bakasur यांची दावण, मोहिल शेठ धुमाळ यांची दावण सगळी तयार झाली. बघू शकता, हा बाळूभाई, हे सावकार आहेत, हे साम्राज्य, बबन शेठ आणि हे सगळे देवाभाई.
देवाबाई.
बबन शेठ येतात अजून आहे ना. हे देवाभाई आणि हे बघू शकता बाक्या don, king of Maharashtra, don number 1 बाक्याभाई. कसं आहे त्या ठिकाणी अजून आहेत दोघं तिघं.
चल टकले टकले.
लाल्या शेठ.
मी सिनेमॅटिक फिल्म करणार आहे, त्याच्यात म्हणजे ते डेडिकेट झालं पाहिजे माणसाने.
हे मुंजा आणि हे रॉकेट भाई. रॉकेट भाई कसे आहेत? ही एवढी मोठी दावण आहे खतरनाक पैकी. मुंजा कसा आहे?
मैत्रीची किती वर्ष
झाले तयार, बघू शकता. bakasur शेठ कसंही खतरनाक नाथखोळा, डॉन नंबर 1.
तिकडे गर्दी होते बरोबर.
बक्या डॉन कसंही खतरनाक आहे सगळं. देवाभाई, साम्राज्य, सावकार, तिकडं छोटा बाक्या म्हणजे बाळ्याभाई.